Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. घरच्या घरी साय दुधाच्या सायीपासून लोणी आणि त्याचं तूप कसं तयार करायचं, अगदी साधी आणि सोप्या पद्धतीत मी तुम्हाला लोणी आणि त्यापासून तुपाची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. दिसायला खूप छान आणि एकदम गावरान आणि शंभर टक्के प्युअर असं शुद्ध तूप आहे. तर पंधरा दिवसाच्या दुधाची वरची साय आहे. दूध छान गरम करून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवायचं. त्यामुळे त्याला छान अशी घट्टसर साय येते आणि ती काढायची. अशी स्टोअर करून मी पंधरा दिवसाची माझी ही साय आहे आणि फ्रीजमध्ये स्टोअर करायची म्हणजे त्याला वास वगैरे लागत नाही. आता ती एकदम थंड म्हणजे फ्रीजमधून डबा काढला आणि तशीच ते अर्ध्या अर्ध्या बॅचमध्ये मिक्सरमध्ये असं फिरून घ्यायचं. आणि याच्यात जेव्हा आपण मिक्सरला ते फिरवतो तेव्हा त्यामध्ये थंड आईस क्यूब टाका किंवा थंडगार एकदम चिल्ड असं पाणी टाका, म्हणजे ते लगेच तयार होते. आणि ते थोडंसं फिरवायचं म्हणजे दहा पाच एक मिनिट तरी त्याला असे हे करायचं, मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यानंतर त्याची आपोआप त्याचं असं व्यवस्थित लोणी तयार होते. बघू शकता जे ताक आहे ते सेपरेट होतं आणि लोणी असं वेगळं सेपरेट होतं. असं दोन बॅचमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आणि हे अगदी गावरान गाईच्या दुधापासून तूप तयार करते आहे मी. जेव्हा आपण साय स्टोअर करतो आणि आपल्याला म्हणजे उद्या लोणी बनवायचं आहे तर काय करायचं, तो डबा आदल्या दिवशी काढायचा, त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकायचं, चांगलं ताजं दही, आणि ते मिक्स करायचं आणि तो डबा वरते चार ते पाच तासासाठी, आता उन्हाळा आहे त्यामुळे ते लगेच सेट होतं, तर तीन चार चार पाच तासात ते सेट होतं. आणि त्यानंतर तो पुन्हा डबा फ्रीजवर फ्रीजरमध्ये ठेवा आणि मग दुसऱ्या दिवशी तो काढून तुम्ही असं लोणी तयार करा. म्हणजे तुम्हाला हे जे ताक आहे तेही तुम्हाला यूजमध्ये होणार, कारण त्याला थोडा आंबटपणा येतो आणि दही टाकल्याने लोणी पटकन निघतं. म्हणजे त्याचं जे मिक्सरला फिरवतो आपण, तुम्ही रईने पण फिरवू शकता, पण थोडा वेळ लागतो आणि माझ्याकडे रई ते रवी नाही आहे, त्यामुळे मी मिक्सरला अगदी मी नेहमी ह्याच पद्धतीने करते आणि परफेक्ट असं लोणी तयार होतं. हे ताक तुम्ही यूज पण करू शकता किंवा मग त्याला थोडंसं कडवटपणा असेल तर ते वापरू नका. आता लोणी बघू शकता, लोणी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तीन ते चार ग्लास मी पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं एक दोन पाण्याने, म्हणजे त्याच्यामध्ये वास वगैरे राहत नाही किंवा थोडा आंबटपणाही राहणार नाही.
अगदी कोणीही बनवू शकणार घरी, अशी ही सोपी पद्धत आहे, रेसिपी आहे. तर साय जमवायची कशी, म्हणजे साय स्टोअर कशी करायची, तर दूध जेव्हा आपण दूध घेतो एक लिटर म्हणा किंवा तुम्ही जसं घेता तसं, तर आता एक लिटर डेली मी एक लिटर दूध घेते, त्याची एवढी पंधरा दिवसाची साय आहे. तर दूध छान गरम करून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. त्यानंतर मी ते फ्रीजमध्ये ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर संध्याकाळी त्याची जेवढी ती साय निघते, म्हणजे जेवढं त्याचं ते हे निघते, आपल्याला यूजमध्ये जेवढं दूध येतं तेवढं तर वरचं हे करते, पण ते टोपच सा पूर्ण फ्रीजमध्ये ठेवते आणि नंतर त्याची जी साय पूर्ण अशी घट्टसर साय येते ती मी डब्यामध्ये काढून ठेवते. तर बघू शकता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता गॅसवर टोप ठेवलेला आहे. अगदी तुमचं तूप अजिबातही असाही वास नाही येणार किंवा उग्रवास वगैरे, आणि खायला म्हणजे जेव्हा खासाल तेव्हा अगदी प्युअर असं हे लोणी तूप तयार होतं. लोणी म्हणा किंवा तूप, लोणी पण तुम्ही त्यामध्ये बटर वगैरे बनवू शकता. तर लोणी बनवायचं, लोणी बनवून बटर बनवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला फक्त चार पाच दिवसाची साय म्हणजे जमा करायची आणि ती मलाई त्या मलाईचं म्हणजे त्या साईचं तुम्ही लोणी तयार करायचा. आता यामध्ये दोन लवंग टाकलेत मी. लवंगने खूप छान असा वास राहतो, टिकून राहतं आणि वास पण खूप छान येतो, म्हणजे जो उग्र वगैरे वास असेल तो निघून जातो. आणि विलायची मी कुटून घेतलेल्या आहेत, तीन ते चार विलायची अशा कुटून घ्यायच्या आणि ते टाकायच्या, त्यानेही छान वास राहतो, म्हणजे वास येणार नाही उग्र आणि टेस्ट किंवा तुपाचं तुपाचा वास तुमच्या संपूर्ण घरभर पसरणार. आणि याच्यामध्ये दोन नांगवेलची म्हणजे जे खायची पाने असतात ती आवर्जून टाकायची, कारण त्याच्याशिवाय तूप तयार होत नाही. किंवा ते म्हणजे तुपामध्ये जेव्हा आपण तूप कढवतो, तूप गरम करतो, लोणीमधून तूप काढतो, तेव्हा ही दोन पानं म्हणजे तुमच्या हिशो तूप जास्त असेल तर थोडं दोन ते चार पानं टाका, तीन ते चार. तर मी इथे दोन पानं टाकले होते. हे पानं टाकायलाच पाहिजे, याने तूप छान टिकतं, वास येत नाही आणि चांगलं असतात. तर आता मला जेवढी माहिती आहे मी तेवढं म्हणजे माझी आई असंच याच प्रकारे अशाच पद्धतीने तूप बनवायची, तर तीच मी बघून तशाच पद्धतीने मी नेहमी बनवते. आणि याने आपलं तूप आहे ते भरपूर दिवस टिकून राहतं, बिना म्हणजे विदाऊट आपण ते फ्रीजमध्ये वगैरे स्टोअर करायची आवश्यकता नाही पडत. आपण वरतीच त्याचं छान असं दाणेदार तूप तयार होते आणि ते स्टोअर पण राहते.
आणि अशा प्रकारे जोपर्यंत ह्या तुपाला म्हणजे पूर्ण हे जो पांढरा हे ते वरचं ते पूर्ण असा हे झाला पाहिजे, ब्राऊन झाला पाहिजे, बघू शकता. त्यानंतर समजायचं की आपलं तूप असं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आणि बघू शकता नॅचरल पिवळा म्हणजे जसा तुपाचा गाईच्या शुद्ध तुपाचा रंग येतो तसाच रंग आहे आणि चवही तशीच आहे, अगदी जशाच तशी चव, म्हणजे विकतपेक्षा तर कितीतरीच पटीने खूपच छान असं हे तूप आहे. आणि हल्ली गाव गाईच्या दुधापासून असं तूप वगैरे मिळत नाही, भेसळयुक्तच राहतं. तर तुम्ही नक्कीच असं घरच्या घरी बनवून बघा. आणि स्टोअर करण्याची प्रोसिजर अगदी सोपी आहे, फक्त ते फ्रीजरमध्ये स्टोअर करा, म्हणजे ते भरपूर दिवस स्टो स्टोअर राहते आणि वास लागत नाही. आणि तूप छान उकळल्यानंतर बघू शकता खाली जे तळाला पूर्ण जे राहिलेलं हे असेल ते रा गेलं आणि वरती छान तूप आलेलं आहे. आता हे पूर्ण थंड होऊ देते आहे मी आणि थंड झाल्यानंतर तूप आपलं तयार झालेलं आहे. काचाची बरणी स्वच्छ धुवून पुसून थोडी उन्हात वाळवत ठेवायची, कारण वरती तुम्ही म्हणजे तूप स्टोअर करायचं आहे किंवा आपण फ्रीजरमध्ये न फ्रीजमध्ये न ठेवता वरती ठेवायचं आहे, तर बरणी स्वच्छ धुवून थोडा वेळ उन्हात ठेवायची आणि त्यानंतर असं तूप त्यामध्ये गाळून टाकते. आणि बघू शकता रंग खूप छान असं तूप तयार झालेलं आहे. जवळपास हे पावभर म्हणजे एक पाव लिटरच्या वरती थोडं तूप तयार झालेलं आहे. आणि एवढं बघू शकता आणखीन एक हात वाटी असं तूप निघणार एवढं तूप आहे. हे माझं कंटेनर छोटं पडलं म्हणजे बरणी छोटी झाली. आणि शुद्ध गाईचं घरच्या घरी मलाईपासून तूप तयार झालेलं आहे. तर मी अपेक्षा करते की तुम्हाला माझी आजची तूप बनवायची पद्धत आवडली असणार आणि आवडली असेल तर प्लीज करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील दादा त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.